तुम्ही पगारदार वर्ग असाल तर तुमचे PF account देखील असेल. कोणत्याही नोकरदार व्यक्तीसाठी बचत करण्याचे हे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. देशभरातील संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची PF खाती कर्मचारी पेन्शन फंड ऑर्गनायझेशन म्हणजे EPFOकडे काढले जातात. याच EPFOकडून चालू आर्थिक वर्षात खातेधारकांना व्याज देण्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. हा निर्णय नेमका काय आहे? व्याजदर वाढीचा निर्णय नेमका कधी होऊ शकतो? तसेच व्याज साधारणतः किती वाढू शकते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कर्मचाऱ्यांची PF खाती ज्या पेन्शन ऑर्गनायझेशनकडून म्हणजेच EPFOकडून काढली जातात, त्या EPFOमधील PF खात्यात आणि पेन्शन खात्यात मूळ वेतनाच्या 12% रक्कम कर्मचारी आणि त्यांच्या कंपनीकडून जमा केले जातात. सध्या देशभरात EPFOचे तब्बल 7 कोटी खातेदार आहेत. या 7 कोटी EPF खातेधारकांना होळीपूर्वी मोठी भेट मिळू शकते अशी शक्यता आता समोर आली आहे. लोकसभेत बजेट 2025 ते 26 सादर केल्यानंतर अर्थसंकल्पातील कर कपातीपासून ते रिझर्व्ह बँकेने व्याजदरात कपात करण्यापर्यंत मध्यम वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. अशातच आता पगारदार वर्ग आणि मध्यम वर्गाचे डोळे EPFOकडून मिळणाऱ्या व्याजावर लागले आहेत. अशा परिस्थितीत सरकार पगारदार वर्गासाठी आणखी एक मोठा निर्णय घेण्याची तयारी करत आहे. भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO PFशी संबंधित सर्व निर्णय घेतले जातात. 28 फेब्रुवारी रोजी EPFOची बैठक होणार असून त्यात व्याजदराबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. 28 फेब्रुवारी रोजी होणारी ही बैठक एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनच्या केंद्रीय ट्रस्टची बैठक असणार आहे, ज्यामध्ये 2024-25 या आर्थिक वर्षात EPFवर व्याज देण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. सरकारने गेल्या 2 वर्षातही EPFOवरील व्याजदर वाढवले आहे. 2021 ते 22 मध्ये EPFवर 8.10% व्याज दिले जात होते. 2022 ते 23 मध्ये EPFवर 8.15% व्याज दिले जात होते. 2023 ते 24 मध्ये हा दर वाढवून 8.25% करण्यात आला. म्हणजेच सध्या लोकांना त्यांच्या PFवर 8.25% व्याज मिळत आहे. 28 फेब्रुवारीला होणाऱ्या बैठकीमध्ये सरकार व्याजदरात 0.10% इतकी वाढ करू शकते. म्हणजेच एक प्रकारे आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये EPFवर 8.35% व्याज देण्यावर शिक्कामोर्तब केलं जाऊ शकतं. जर असे झाले तर पगारदार वर्गाला त्याचा मोठा फायदा होईल. केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत व्याजदर अंतिम झाल्यानंतर तो मंजुरीसाठी अर्थ मंत्रालयाकडे पाठवला जाईल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.